नमस्कार मित्रमैत्रिणींनो, एक धक्कादायक माहिती समोर येते आहे, ती म्हणजे महाराष्ट्र पोलीस, ज्याचा डंका जगभरामध्ये वाजत होता, त्या महाराष्ट्र पोलिसांवरच आता प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. Akshay shinde encounter case, न्यायालयीन चौकशी समिती नेमली होती. या समितीने चौकशी केल्याच्या नंतर लक्षात आलं की अक्षय शिंदेवर ज्या पोलिसांनी गोळ्या घातल्या, अक्षय शिंदेचा जो एन्काउंटर झाला त्या एन्काउंटरवरच आता प्रश्नचिन्ह उपस्थित झालं आहे. म्हणजे थोडक्यात तो फेक एन्काउंटर होता किंवा थोडक्यात तो पोलिसांकडून झालेला खूनच होता, असंच या चौकशी समितीतून बाहेर जे काही येत आहे त्याचा अर्थ आपण लावू शकतो. आता बदलापूरमध्ये शाळेमध्ये जाणाऱ्या दोन चिमुकल्या मुलींवर लैंगिक अत्याचार झाला होता. त्याचा आरोपी असलेला अक्षय शिंदे याला अटक केली होती. आता त्या दोन मुलींवर जे काय झालं भयंकर वाईट झालेलं आहे. अक्षय शिंदे याला कडक शिक्षा व्हायला पाहिजे होती, जे जे कायद्यामध्ये आहे त्यानुसार शिक्षा व्हायला पाहिजे होती. मात्र अक्षय शिंदेचा बदलापूरमध्ये जाताना रस्त्यामध्ये एन्काउंटर झाला. कहाणी अशी सांगितण्यात सांगण्यात आली होती की अक्षय शिंदेने पोलिसांची रिव्हॉल्वर काढली आणि पोलिसांवरच मारायला लागला होता तो, त्यामुळे मग पोलिसांनी त्यालाच मारलं. अशी एक कहाणी आपण सगळ्यांनी ऐकली होती. त्या कहाणीवर त्यावेळेला या महाराष्ट्रातल्या असंख्य लोकांनी प्रश्नचिन्ह उपस्थित केले. म्हणजे आरोपी होता त्याला शिक्षाच द्यायला पाहिजे होती, पण शिक्षा देणं हे पोलिसांचं काम नाही आहे. पोलीस इन्व्हेस्टिगेट करतात, पकडतात. शिक्षा करणं न्यायालयाचं काम आहे. न्यायालयाने जे सांगितलं असतं त्यानुसार शिक्षा झाली असती, पण पोलिसांनी याला मारलं. आणि आता जी चौकशी समिती नेमली होती तिचा आजच जो रिपोर्ट आलेला आहे तो असं म्हणतो की ह्या पोलिसांनी अनावश्यक बळजबरीचा वापर केला, अनावश्यक बळजबरी केली, अनावश्यकच पिस्तूलचा वापर केला, हे काहीही करायची गरज नव्हती. मग हे कशासाठी केलं गेलं हे तेव्हाही मी प्रश्न विचारला होता की अक्षय शिंदे ह्याच्या शाळेचा जो मालक आहे राहुल आपटे त्याचं नाव, हा मालक चाइल्ड पोर्नोग्राफिक व्हिडिओ बनवायचा, त्याच्यावर केसेस होत्या, त्याच्यावर गुन्हे होते. आणि हा अक्षय या सगळ्या गोष्टी त्यांनी सांगितल्या असत्या की आमच्या शाळेचा जो अध्यक्ष आहे राहुल आपटे नावाचा, तो काय काय करतो, कसं कसं करतो, या सगळ्या गोष्टी अक्षय शिंदेने पुढे आणल्या असत्या. म्हणूनच या राहुल आपटेला वाचवण्यासाठी हे सगळं झालं आहे का, असा प्रश्न आज विचारलाच पाहिजे. अक्षय शिंदेला शिक्षा झालीच असती, पण राहुल आपटे ज्याचं सगळं गुपित या अक्षय शिंदेला माहिती होतं तेही उघडं पडलं असतं तर ह्या चाइल्ड पोर्नोग्राफी करणाऱ्या एका शाळकरी मुली, शाळेत जाणाऱ्या लहान मुली, म्हणजे त्या शाळेचा मालक होता तो, हा मालक काय काय काळे धंदे करते हेही बाहेर आलं असतं आणि ते बाहेर आलं असतं त्याला शिक्षा झाली असती तर पुढच्या अनेक महिलांचे जीव वाचले असते, त्यांच्यावर होणारा अत्याचार थांबला असता, हे असले फालतू लोक जेलमध्ये गेले असते. पण एका राहुल आपटेला वाचवण्यासाठी अक्षय शिंदेचा एन्काउंटर झालाय का? किंवा आपल्या छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा पडला, तो पुतळा बनवणारा जयदीप आपटे, त्यालाही महिनाभर हे पोलीस पकडू शकले नव्हते. महिनाभर पोलीस पकडू शकले नाही. सैफ अली खानच्या घरावर, सैफ अली खानवर चाकूने हल्ला झाला, दोन दिवसामध्ये पकडले. आता कोणाला पकडले ते त्याच्यावर मी व्हिडिओ पुढचा बनवणारच आहे, तो नक्की पहा. पण हे जे काही झालं त्याचे उत्तर पोलिसांनी द्यायला पाहिजे की हे का केलं. आणि तेव्हा सुद्धा तेव्हा सुद्धा प्रश्न विचारले जात होते, तेव्हा सुद्धा हायकोर्टाने हे सांगितलं होतं की एन्काउंटर करणे हा उपाय नव्हता. त्या गाडीमध्ये पाच सहा पोलीस होते, जर अक्षय शिंदेनी रिव्हॉल्वर काढली असती तर त्याच्या पायावर, त्याच्या मांडीवर, त्याच्या दुसऱ्या सेन्सिटिव्ह ऑर्गन्स हा भाग सोडून कुठेही गोळ्या मारता आल्या असत्या, पण त्याच्या डोक्यामध्ये गोळी झाडली. डोक्यामध्ये गोळी झाडणं हे पोलिसांचं काम नसतं. त्याच्या पायात जरी गोळी मारली तरी तो थांबला असता, पण ते झालं नाही. आणि ते का झालं नाही? आणि अजून एक धक्कादायक माहिती ती म्हणजे कुठल्याही पोलिसाच्या रिव्हॉल्व्हरवर अक्षय शिंदेच्या हाताचे ठसे नव्हते, हे सुद्धा आजच्या या चौकशी समितीमध्ये समोर आलेला. म्हणजे अक्षय शिंदेनी पोलिसांची बंदूक घेतली आणि तो पोलिसांवर मारायला लागला, हे जे काही पोलिसांनी सांगितलेली कथा होती ती खरी नाही आहे हा अहवाल सांगतोय. कारण कुठल्याही प्रकारच्या पोलिसांच्या कुठल्याही बंदुकीवर अक्षय शिंदेच्या हाताचे ठसेच नव्हते. पण ठसे नव्हते म्हणजे त्यांनी पकडलेलं नाही आहे, त्यामुळे प्रश्नचिन्ह उपस्थित होतो. ही व्यवस्था, कुठल्याही प्रकारची व्यवस्था जेव्हा दमनकारी होते तेव्हा ती समाजातल्या व्हल्नरेबल गोष्टीचं दमन करते. कुठल्या तरी खूप मोठ्या लोकांना वाचवण्यासाठी असे प्यादे हे मारले जातात. अक्षय शिंदेला शिक्षाच व्हायला पाहिजे ती नो डाऊट, पण हे जे काही पोलिसांनी केलेलं आहे याचा आता सगळंच्या सगळं बाहेर आलं पाहिजे. पोलिसांची ही दडपशाही ही कधीही सहन, पोलीस असे कधीही नव्हते. महाराष्ट्र पोलिसांचा खरोखर खूप चांगला रेकॉर्ड आहे. खरोखर महाराष्ट्र पोलिसांचं नाव जगभरामध्ये होते. मुंबई पोलीसचं नाव तर जगभरामध्ये आहे की काय प्रकारे ते हँडल करतात गुन्ह्यांना. सुरेश खोपडे खूप मोठं नाव आहे, त्यांनी खूप कामं करून ठेवलेली आहेत. आणि हे महाराष्ट्र पोलीस सोमनाथ सूर्यवंशीला, त्या बिचाऱ्या पोराला तुम्ही कस्टडीमध्ये इतकं मारलं, इतकं मारलं की त्याला मारून टाकलं. काय केलं होतं सोमनाथ सूर्यवंशीनी की माझ्या बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानाचं, माझ्या देशाच्या संविधानाचं विटंबन झालेलं आहे म्हणून तो फक्त आंदोलन करत होता. कुठल्याही प्रकारचे त्याने दुसऱ्याच्या बिलकुल केसालाही धक्का लागेल अशी गोष्ट केली नव्हती. त्या सोमनाथ सूर्यवंशीला ज्या ज्या पोलिसांनी मारलेलं आहे, ही पोलीस व्यवस्थेकडे हे बळजबरीनं हे सगळं करण्याची ताकद कोण देतं, कोण वाचवतो, कोणाचे आदेश असतात, हे आपण विचारलंच पाहिजे. की इलेक्शन जवळ आले होते म्हणून हे सगळं करून आणलं.
आता हे सगळं बाहेर आलं पाहिजे. या सगळ्या गोष्टीवर आपली नजर असणार आहे. शक्य असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. शक्य असेल तर व्हिडिओ आवडला असेल जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. थांबते. Thank you so much.